नाही नाही ना, नाही ना, नाही नाही ना शुभम तात्या, ऐका शुभम.
अरे काकाचा हात घे, काकाचा हात घे.
शुभम.
अरे काकाला घे, लावी लावी घे.
एक पन्नास आणि एक पंचावन्न आणि एक पंचेचाळीस सारं सोडून द्या.
बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा झालेला आहे, आत्ताच दिलेली चेअरमन डेअरी फार्मवरून.
ऐकच नाही आज.
बघू शकता मित्रांनो, चर्म बघू शकता.
दुसऱ्या त्याची पार्टी.
दुसऱ्या हाताची पारडी म्हैस म्हणजे जसं हत्तीचं पिल्लू आहे मित्रांनो. बाजारात आज चेअरमन डेअरी फार्मवरती लाईव्ह सौदा तुम्ही पाहिलेला आहे. अं, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी.
हा, विशाल वर रे.
अजून एक आपल्याकडे पारडी शिल्लक दोनच राहिला का?
दोनच राहिले आता आता ही गेली सकाळी एक.
हा का?
ही ही पण प्युअर हरियाणाची पारडी, ती सिंधन पा.
ही दिलेली का सर? कुठे दिली ती?
हो, ती पण गेली. ती हैदराबादच्या गिरायकाने घेतली.
हैदराबादचं गिऱ्हाईक का नाही? तर अं, हिचं काय सांगितलं बरं?
हिचे फायनल एक पस्तीस.
एक पस्तीस. किती वेळ त्याची?
ही तिसऱ्यांदा आहे. म्हैस पहा ना, म्हैस तुझा मोकळा ठेका वगैरे पहा.
आणि शेजारी
पहा जोडा, हे पहा, पहा जोडा, बया दोन जोडा पहा. प्युअर म्हशी. चेअरमन डेअरी फार्मर मालच क्वालिटीचा राहतो. बघा बघा Arjun रोकडे.
मित्रांनो, सध्या बाजारात तुम्ही म्हशी बघ,
दोनच राहिले बरं शिल्लक. सोळा लिटर कॅपॅसिटी होती बघा त्याचं मोकळं दूध वगैरे बघा. आणि ती पण दुसऱ्यांदा पारडी.
दोन्ही दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा. क्वालिटी बघा म्हशींची. अं, जोड्याची काय किंमत सांगितली?
जोड्याची हिची एक पस्तीस फायनल आणि हिचे सव्वा, हा एक पंचवीस.
हा हा सव्वा एक पंचवीस सांगितली, एक पस्तीस सांगितली. तर व्यवस्थित रेट होणार आहे. तुम्ही जर अं, बघत असाल व्हिडिओ.
व्यापारी लांबून येतात आपलं नाव ऐकून, चेअरमन डेअरी फार्मचं नाव ऐकून लोक लांबून येतात, त्याच्यामुळं त्यांचं हे व्यापाऱ्यांचं समाधान झालं पाहिजे.
हा,
आपण दहा पाच हजार इकडे तिकडे करीत असतो, हा, कारण त्यांना पण जाण्या येण्याचा खर्च असतो त्या हिशोबाने, आणि आपल्या नावामुळे येतात तर आपल्याला तेवढं आपण पथ्य पाळितो.
दहा पाच हजार कमी जास्त होणार आहे.
पहा म्हैस
आता ह्या म्हशीत काय बोली दिली?
ही म्हणजे चौदा लिटर दुधाची बोली सकाळी पिळली ती पिळली, या बादली भर दूध काढा तरी पहा तिच्या कासात किती दूध आहे अजून.
पिळली का? मित्रांनो बघू शकता, सौदा झाल्यानंतर पिळून दिलेली ही.
अबे बच्चा
आणि तुम्ही
बाबा चेक चेक करू राहिले आता.
आत्ता झालेल्या म्हशीचा सौदा आहे, बघू शकता. चेक करायचं चालू आहे समोर.
नाही फोडली म्हैस जर हल्ली तर माग आणून घाला. तुम्हाला जर वाटलं तर मी लांबचा नाही ना, मी प्रॉपर आहे इथला.
आम्ही घेतो राहू द्या, त्यांनी आमच्या
अहो चेअरमन साहेब इथं त्याच्यामुळे मला द्यायला दोन रुपये लक्ष काय करायचं तुमची आमची असं हो पाहुणे.
कारण आम्ही मग तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही परत येणार आहेत.
हा इथं या म्हणा, इथं इथं या डी- येऊ द्या येऊ द्या येऊ द्या ना, येऊ द्या. नाही नाही सौदा चालू आहे.
तुम्हाला
एवढ बरं म्हैस.
काय म्हैस वड म्हैस एका गाडीत एकच म्हैस न्यायची. वड म्हैस. म्हैशीनं जर सोळा लिटर दूध नाही काढत इथं आणून बांधायची. म्हैशीचा पा रुबाब बिबाब.
ए राजू चल, परत नादी नाही लागायचं तुमची आम्ही.
हा बर बर द्या, हो द्या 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 भाऊ द्या.
नादी नाही लागायचं. शुभम कुठे? शुभम बोल पटकन. शुभम मला टाइम नाही रे. ए पुत्र पटकन बोल चल.
चेअरमन साहेब दे.
म्हणले ती म्हणले ते शपथ म्हणले ते.
अहो, अहो, रमतक हे. हे इथं व्हिडिओ चालू आहे.
अहो शपथ म्हणले, ऐका ना, शपथ मानायची तिला गिरंटी नाही नाही देवा शपथ अहो तुमची इज्जत आहे.
थाप आणायची वाजून गाजून. हे फक्त आहे का? चेअरमन
नाही, म्हैस ती हत्तीवाणी म्हैशीचे म्हैशीचे कारकच करीना.
थांब
नाही हो नाही.
बघू शकता मित्रांनो, या म्हशीवर आहे ना दोन व्यवहार चालू आहेत. दोन जण मागतात तिला. चेअरमन डेअरी फार्मवरचा आज टॉपची म्हैस आहे.
लाख मोलाची किंमत आहे हे. जाऊ द्या, हो द्या आता, हो द्या त्यांच्याच मानाने आता. फक्त आपल्याला नाव टिकायचं.
आम पेटा आणणारे तुला.
बघू शकता मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मवर.
ए राजू भांड भरतो ते ढांगर भर.
सोळा लिटर दूध आहे तिला पिलेली म्हैस.
हा का
लोक नाही शने पण माझ्या डोक्यात आहे भाऊ. याच्यात फक्त जाऊ मर परत जाऊ दे. हे फक्त उई करून टाकायचे. जाऊ द्या. हे?
नाही होत शुभम, नाही होत, नाही होत, नाही होत शुभम.
हा, विचारू दे. जाऊ द्या.
ऐका ना, ए ऐका ना, मग मला माझ्याकडे नोट ए शुभम
एक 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 नाही थोडा एक
ते नाही सन्मान, ते तालुक नाही.
ए साठ हजार पासष्ट हजार रुपयाची नोट आहे, तू बाजूला सरक.
भाऊला दादाला भाडं आहे, दादाला भाडं आहे.
पासष्ट हजाराची नोट आहे, तिच्या खोटं खोटं मध्ये खोटं पासष्ट हजाराची नोट, एक लाख पासष्ट हजाराची नोट आहे. नाही, तू
नाही ना,
जाऊ दे.
फक्त बोलणं कर.
हा, एक मिनिट नाही बो हे करा हे आमचं नुकसान ऐका ना,
नका नका
तुम्ही ऐका, आव ऐका.
नुकसान नका करू, नुकसान नका करू.
मला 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 बोलणं तर मला बोल.
जाऊ द्या गाड्या. मी एक शब्द बोलणार आहे
नाही नाही तू हे मला कर नाही उपयोग नाही, मग याला अर्थ नाही. नका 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 ना नाही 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 ना नाही ना नाही नाही ना शुभम तात्या
आणि जाऊ मग परत गाड्या. आता आता नाही ऐकत.
अरे काकाचा हात घे, काकाचा हात घे.
ऐका शुभम शुभम
अरे काकाला घे लावे लावी घे.
सारा पासारा सोडून द्यायचा. एक पन्नास आणि एक पंचावन्न आणि एक पंचेचाळीस सारं सोडून द्या.
काकाला घे लावी ला.
एक शब्द बोलतो हे मर्दावनी थाप आणायची वाजून गाजून. ही फक्त एक चाळीस मध्ये दोन हजार कमी आहे.
नाही
पोत्र.
काय आता हे?
होऊ शकता मित्रांनो, एक लाख अडतीस हजाराला सौदा झालेला आहे.
सगळं चेक करा.
एक नंबर क्वालिटीची म्हैस.
सगळं चेक करा.
पुत्र
बसा बिंदास बसा. ऐ, जाऊ बसा.
हो, तुम्ही करा शहाणे आता मी.
भरपूर बसा बसा बसा.
अरे बस रे.
अ, संतू तात्या बसा.
नाही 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 तु- तुमचा माणूस, तुमचा माणूस.
तुम्हाला पिळायची घरी तुम्ही.
तुम्हाला आपण पाहत रे बाई.
सगळं चेक करा.
हळूच पिळा, हळूच पिळा.
आहे का चेक?
भेंडी असेल.
म्हैस लागण हाती होईल.
आपण
आम्हाला घ्या.
चेअरमन सगळे नाव काय?
हाय. घाप ग. बिंदास पिळा.
दादा बस आता.
पहा, हलचूल सुद्धा करणार नाही ती. बस का?
अरे पाणी मार त्याच्यावर.
हे काय लगेच सांगत पाणी पाणी बिनी पाजून ओके पाणी वाजून.
आणि बाय चेअरमन साहेबाचा नंबर घेऊन जायचा. अंगाला सडाला तुम्हाला बांधून दूध तुमच्या नशिबाने काढायचं.
अहो काय गरज आहे आई ना राव.
चेअरमन चेअरमन साहेबांना आम्ही फॉलो करतो, काय अडचण नाही.
काढायची सगळे चालू लाईव्ह चालू आहे. ऑल महाराष्ट्र तुम्हाला बघतोय.
हे लाईव्ह काम चालू आहे सध्याला. चेअरमन साहेब तुमचा नंबर लावून द्यायचा.
बाबा ते शेट आले तिथं बाजारात स्वतः.
त्यांना सध्या घ्यायची होती म्हाताऱ्याला दूध प्यायला तर सध्या आता. दादा तुम्ही घ्या.